कदम महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजशिव छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, विजय असो. हम शेर है शेरों की तरह हंसते, हम शेर है शेरों की तरह हंसते, क्योंकि हमारे दिलों में शिव छत्रपति बसते, शिव छत्रपति बसते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जे काही दोन तीन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावात अशी माझी नम्र विनंती. अखंड हिंदुस्थानाचे स्वराज्य रक्षिता छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी किल्ल्यावर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी राजमाता जिजाऊ साहेब यांच्या पोटी झाला. त्यांच्या त्यांचे पूर्ण नाव छत्रपती शहाजीराजे छत्रपती शहा शिवाजी शिवाजी राज छत्रपती शिवाजीराजे असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले असे होते. शिवरायांनी वयाच्या अवघ्या पंधरा वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा तंत्राचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. अशा या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यां यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवनेरी किल्ल्यावर सोळाशे ऐंशी रोजी झाला. जात जाता जाता एवढंच सांगेल, जाता जाता एवढंच सांगेल, सागराचं पाणी कधी आटणार नाही, माझ्या शिवबाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म का हजार जन्म घेतले तरी शिवरायांचे उपकार कधी फिटणार नाही, तरी शिवरायांचे उपकार कधी फिटणार.